पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून राहणार उपस्थित. पंतप्रधान आजपासून तामिळनाडूच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर चार हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं करणार उद्घाटन आणि पायाभरणी. जगातल्या सर्वाधिक कठीण युद्धांपैकी एक असलेल्या कारगिल युद्धात अपरिमित शौर्य गाजवत भारतीय सैन्यानं मिळवलेल्या विजयानिमित्त देशभरात साजरा होत आहे कारगिल विजय दिन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, अमित शहा यांच्यासह सर्व सैन्यदल प्रमुखांनी वाहिली हुतात्मा जवानांना आदरांजली. भारताचं सार्वभौमत्व, अखंडतेला धोका निर्माण करणाऱ्या दुष्ट शक्तींना भारत प्रत्येक वेळी सडेतोड उत्तर देईल, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी. भारत ब्रिटन दरम्यानचा करार दोन्ही देशांचे आणि कामगारांचे हितसंबंध जपत अनेक नव्या संधी खुल्या करणारा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कारकीर्द जागतिक नेते म्हणून त्यांची लोकप्रियता आणि त्यांच्यावरचा विश्वास अधोरेखित करणारी, पियुष गोयल यांनी पंतप्रधानांच्या नेतृत्वाचं केलं कौतुक. न्यायदानात नवतंत्रज्ञानाचा वापर ही व्यवस्था अधिक वेगवान आणि सक्षम करणारा ठरेल, अमरावतीतल्या कार्यक्रमात सरन्यायाधीशांनी व्यक्त केली अपेक्षा. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत आजचा दिवस भारतीय बुद्धिबळासाठी ऐतिहासिक. अंतिम फेरीत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या भारतीय आमनेसामने. आणि राज्यात बहुतेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी. पालघर, पुणे, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी मालदीवच्या दौऱ्यावर असून आज ते मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मालदीवचे अध्यक्ष मुइझो यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान यात सहभागी होतील. मोदी यांचा हा दौरा भारताच्या शेजारी प्रथम या धोरणाचं तसंच सागरी दूरदृष्टीचं महत्त्व अधोरेखित करतो. पंतप्रधानांनी आज मालदीवचे उपराष्ट्रपती हुसेन मोहम्मद लतीफ यांची भेट घेतली. याआधी मालदीव संसदेचे अध्यक्ष अब्दुल रहीम अब्दुल्ला यांच्याशीही त्यांनी चर्चा केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ काल रात्री मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. उभय देश ग्लोबल साऊथमधले सहकारी आहेत. पायाभूत सुविधा किंवा क्षमता बांधणी मालदीवच्या विकासयात्रेत भारत एक खरा भागीदार आणि सहप्रवासी राहिला आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या तामिळनाडू दौऱ्यावर जाणार आहेत. ब्रिटन आणि मालदीव या दोन देशांचा दौरा आटोपून ते आज थेट तुतीकोरिन इथे दाखल होतील. या दौऱ्यात त्यांच्या हस्ते चार हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी होईल. यामध्ये तुतीकोरिन विमानतळ, मदुराई ते बोडीनायाक्कनूर रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण, नागरकोईल ते कन्याकुमारी मार्गाचा विस्तार अशा प्रकल्पांचा समावेश आहे. चौल सम्राट राजेंद्र चौल पहिला यांच्या जयंतीनिमित्त तिरुचिरापल्ली इथल्या गंगैकोंडा चोलपुरम मंदिरात आयोजित कार्यक्रमालाही पंतप्रधान उद्या उपस्थित राहणार आहेत. पाकिस्तानची एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिलमधली घुसखोरी मोडीत काढत भारतानं कारगिल युद्धात मिळवलेल्या विजयाबद्दल संपूर्ण देश आज सव्वीसावा कारगिल विजय दिवस साजरा करतोय. भारतीय जवानांनी पराक्रमाची शर्थ करत आपल्या प्राणांची बाजी लावून हा विजय खेचून आणला होता. यात हुतात्मा झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यासाठी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, सैन्यदल प्रमुख C D S general Anil Chauhan यांच्यासह अनेक मान्यवरांनी कारगिल विजय दिवसानिमित्त हुतात्मा जवानांना आदरांजली वाहिली आहे.
सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव संपूर्ण देशात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण होतं. प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानानं भरून आला होता. कारणही तसंच होतं. भारतीय जवानांनी अतुलनीय शौर्य गाजवत प्रतिकूल परिस्थितीत पाकिस्तान विरुद्धचं युद्ध जिंकलं होतं. आजचा दिवस देशासाठी लढणाऱ्या आणि जनतेचं संरक्षण करणाऱ्या शूरवीर जवानांची आठवण करून देतो.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कडक हिवाळ्यात पाकिस्तानी लष्करातून अनेक तुकड्यांना मुजाहिदींच्या वेशात भारतात नियंत्रण रेषेपलीकडे पाठवण्यात आलं आणि कुणाच्याही लक्षात न येता त्यांनी कारगिल आणि आसपासच्या परिसरात असलेल्या रिकाम्या भारतीय चौक्यांचा ताबा घेतला. हे लक्षात आल्यानंतर भारत सरकारनं ऑपरेशन विजयची घोषणा केली आणि सुरू झाला युद्धाचा थरार. बर्फाळ टेकड्यांवर घुसखोरी केलेल्या टायगर हिल, तोलोलिंग शिखर, बटालिक आणि तुर्तुक या टेकड्यांवर भारतीय सैनिकांनी चढाई करून पाकिस्तानला दिलेलं चोख प्रत्युत्तर याची इतिहासात कायम नोंद राहील. प्रतिकूल परिस्थितीत लढवलेलं युद्ध हे या युद्धाला यासाठी म्हणावं लागेल, कारण पाकिस्तानी उंच टेकड्यांवरून भारताच्या दिशेनं हल्ला करत होते. त्यांनी भारतीय जवानांना लक्ष्य करणं सहज शक्य होत होतं. मात्र भारतीय जवानांनी या टेकड्यांवर चढाई करत मुजाहिदींच्या वेशातल्या पाकिस्तानी सैनिकांचा खात्मा करत या चौक्या भारताला पुन्हा मिळवून दिल्या. आठ मे एकोणीसशे नव्याण्णवला युद्धाला सुरुवात झाली आणि सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला हे युद्ध भारतानं जिंकलं आणि ऑपरेशन विजय यशस्वी झालं. जवळपास दोन महिन्यांहून अधिक काळ हे युद्ध चाललं. अखेरच्या श्वासापर्यंत धैर्यानं लढा देत भारतीय सैन्यानं कारगिल युद्ध जिंकलं. या युद्धात भारतीय सैन्याच्या पाचशेहून अधिक जवानांना वीरमरण आलं. कॅप्टन विक्रम बत्रा, विजयंत थापर, मनोज कुमार पांडे यांच्यासारख्या जवानांनी छातीवर गोळ्या झेलून देशासाठी वीरमरण पत्करलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आणि सर्वात जास्त उंचीवर लढलेलं युद्ध म्हणून याची नोंद झाली. आठ मे रोजी युद्ध सुरू झाल्यानंतर अकरा मे पासून भारतीय वायुदलानं सैन्याची मदत करायला सुरुवात केली. लढाऊ विमानं युद्धभूमीवर उतरवण्यात आली होती. या युद्धात भारतीय वायुदलानं मिग ट्वेंटी सेवन आणि मिग ट्वेंटी नाईन या दोन लढाऊ विमानांचा वापर केला. या युद्धात बोफोर्स तोफांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. जगभरातल्या प्रसारमाध्यमांनी या युद्धाची योग्य अशी दखल घेतली. कारगिलचं हे युद्ध भारतीय माध्यमांसाठीही मैलाचा दगड ठरलं. या युद्धानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशात राजकीय आणि सामाजिक बदल पाहायला मिळाले. भारतानं अत्यंत संयमीपणे या युद्धाची परिस्थिती हाताळली आणि शत्रूला चोख प्रत्युत्तर दिलं. या युद्धात वीरमरण आलेल्या जवानांना शतशः नमन.
सव्वीसाव्या कारगिल विजय दिवसानिमित्तानं नवी दिल्ली इथल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज हुतात्मा जवानांना आदरांजली अर्पण केली.
यावेळी सैन्य दलांचे प्रमुख Chief of Defence Staff General Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख Air Chief Marshal A P Singh आणि नौसेना प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनीही कारगिल युद्ध स्मारक इथे हुतात्मा जवानांना आदरांजली अर्पण केली आहे.
हमारे देश के my Bharat platform पर रजिस्टर एक करोड़ अस्सी लाख से अधिक देश के युवाओं के प्रतीक रूप तीन हजार हमारे देश के युवा वॉलंटियर्स जो लेह, कारगिल, द्रास और कश्मीर से आए हैं, उन्होंने इस पदयात्रा के द्वारा हमारे देश के वीर जवान जो देश के लिए, देश के तिरंगा झंडा की आन बान और शान के लिए अपना सर्वोच्च बलिदान दिया है, उसकी याद में हार्दिक श्रद्धांजलि अर्पित करी है।
द्रास कारगिल इथे केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी हुतात्मा जवानांना मानवंदना दिली. सर्जिकल स्ट्राईक असो, एअर स्ट्राईक असो किंवा ऑपरेशन सिंदूर, भारतीय सैन्य कोणापेक्षाही कमी नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये तर भारतीय सैन्यानं अगदी काही मिनिटात पाकिस्तानचे दुष्ट मनसुबे उधळून लावले होते, असं ते यावेळी म्हणाले. कारगिल इथल्या युद्ध स्मारकावर हुतात्मा सैनिकांच्या कुटुंबियांनी देखील आज आदरांजली अर्पित केली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
बुद्धू, नवी कार जिंकण्याची संधी. वाव, बाबांना सरप्राईज देईन. फक्त त्यांचे थोडेसे डिटेल्स भरायचे आहेत.
थांब बुद्धू.
काय?
अशा पॉपअप्स पासून सावध रहा. स्कॅमर्स पर्सनल डिटेल्सचा चुकीचा उपयोग करू शकतात.
हम्म ओ,
तुला कळलं ना? रिलॅक्स.
पण कार जिंकले असते तर बाबांनी होमवर्क करायला लावला नसता.
आरबीआय सांगते आहे, स्मार्ट बना.
कूल रहा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
भारताचं सार्वभौमत्व, अखंडता यांना धोका पोचवणाऱ्या दुष्ट शक्तींना भारतीय सैन्यदलं प्रत्येक वेळी चोख प्रत्युत्तर देतील, असं लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी म्हटलं आहे. ते आज द्रास कारगिल इथे सव्वीसाव्या कारगिल विजय दिवस समारंभात बोलत होते. सर्व देशवासियांना सन्मानानं आणि शांततेत जीवन जगता यावं यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या पराक्रमी जवानांना वंदन करत आहोत, असं ते म्हणाले. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांना चोख उत्तर दिलं जाईल आणि हेच भारताचं न्यू नॉर्मल आहे, असंही त्यांनी सांगितलं.
यह वह क्षण था जब भारत ने स्पष्ट कर दिया कि उसकी सीमाओं के भीतर किसी भी नापाक इरादे को सफलता नहीं मिलेगी. भारत की एकता और अखंडता पर कोई आंच नहीं आने दी जाएगी. इसी परंपरा को आगे बढ़ाते हुए ऑपरेशन सिंदूर के दौरान भी भारतीय सेना ने उसी अदम्य साहस और दृढ़ संकल्प के साथ पाकिस्तान समर्थित टेररिस्ट इंफ्रास्ट्रक्चर को निशाना बनाया और पाकिस्तान की अन्य आक्रामक कार्रवाइयों को प्रभावशाली ढंग से विफल करते हुए एक निर्णायक जीत हासिल की. हमने अवसर दिया.
कारगिल दिवसाच्या या पवित्र आयोजनात चौथ्यांदा सहभागी होणं आपल्यासाठी अत्यंत भावूक करणारा तसंच अभिमानास्पद क्षण आहे, असंही द्विवेदी यावेळी म्हणाले. भारत आणि ब्रिटन यांच्यात झालेला सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार भारतासाठी गेम चेंजर ठरेल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. हा करार भारतासाठी अनेक संधींची दारं खुली करणारा ठरेल, त्यासोबतच भारतीय उद्योग व्यावसायिकांच्या हितांचं रक्षण करणाराही आहे. या करारात भारतासाठी कुठलीही चिंताजनक तरतूद नाही, असं ते म्हणाले. या करारातच प्रबळ योगदान करारही समाविष्ट करण्यात आलाय, ज्यामुळे कामगारांची सामाजिक सुरक्षा आणि हितसंबंधांचं रक्षण केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली.
जो जी I products होते हैं, जैसे हमारी कोल्हापुरी चप्पल का किसी ने एक्सपोर्ट में डिजाइन इस्तेमाल किया, कॉमर्स मिनिस्ट्री ने तुरंत उस पर एक्शन लिया और आगे चल के कोल्हापुरी चप्पल जब एक्सपोर्ट होगी तो भारत को क्रेडिट मिलेगा, भारत के नाम से होगी कि ये भारत का जीआई प्रोडक्ट है। और बड़ी-बड़ी अंतर्राष्ट्रीय कंपनियां आज इच्छा व्यक्त कर रही हैं भारत के प्रोडक्ट्स को अपने साथ जोड़कर, भारत के डिजाइन्स को अपने ब्रांड के साथ जोड़कर आज विश्व के बाजार में बेचना चाहती हैं। मेरा तो व्यक्तिगत मानना है कि कोल्हापुरी चप्पल अकेले आठ दस हजार करोड़ रुपए का व्यापार अंतर्राष्ट्रीय बाजार में कर सकती है।
त्याशिवाय संयुक्त शिक्षणासंदर्भातही महत्त्वाचा करार झाला असून त्याचा लाभ भारतातल्या विद्यार्थ्यांना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताच्या आजवरच्या व्यावसायिक प्रवासातला हा सर्वात मोठा आणि सर्वसमावेशक करार आहे असे ते म्हणाले. हा करार दोन्ही देशांमध्ये नवी ऐतिहासिक भागीदारी निर्माण करणार आहे अशा शब्दात त्यांनी या कराराचं महत्त्व सांगितलं. या कराराचं श्रेय त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला दिलं. पंतप्रधानांची चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवसांची यशस्वी कारकीर्द जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास आणि त्यांची लोकप्रियता अधोरेखित करणारी आहे असं गोयल म्हणाले. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या एका संस्थेच्या अहवालात पंतप्रधान मोदी यांना जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते म्हणून गौरवण्यात आलं आहे असा उल्लेख त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारत वेगानं प्रगती करत आहे असे ते म्हणाले.
और अब ऑपरेशन सिंदूर में पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने चेतावनी दी है कि भारत की एकता और अखंडता पे कोई आंच नहीं आने दी जाएगी।
कारगिल विजय दिनानिमित्त गोयल यांनी हुतात्मा जवानांनाही अभिवादन केलं. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या पाकिस्तानसारख्या दुष्ट शक्तींवर आपण चोख प्रत्युत्तर दिले असं त्यांनी सांगितलं.
भारत में।
तुमचे हात कधी इथे, कधी तिथे, इथे इथे, कधी तिथे तिथे. यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
कारगिल युद्धातल्या वीर सैनिकांचं बलिदान आणि शौर्य सर्वांनी स्मरणात ठेवलं पाहिजे. सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून त्यांच्या कुटुंबियांनी, लोकप्रतिनिधींसह समाजातल्या नागरिकांनी आधार दिला पाहिजे, असं प्रतिपादन माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांनी केलंय. कारगिल विजय दिनानिमित्त सातारा इथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कारगिल युद्धात सैन्यानं आपलं शौर्य पुन्हा एकदा जगाला दाखवून दिल्याचं ते म्हणाले. माजी सैनिकांच्या कल्याणासाठी अनेक योजनांचे आराखडे तयार करण्यात आले आहेत. यामध्ये मुलांसाठी वसतिगृह, माजी सैनिकांसाठी विश्रामगृह उभारणी यासारखे अनेक उपक्रम राबवण्यात येत असल्याचं ते म्हणाले. कारगिल युद्धामध्ये हौतात्म्य पत्करलेल्या जवानांच्या वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता तसंच या युद्धामध्ये अपंगत्व आलेल्या जवानांचा यावेळी सन्मान करण्यात आला. आधुनिक काळात नवतंत्रज्ञानाचा वापर न्यायदान क्षेत्रात अतिशय महत्त्वाचा असून ई हिअरिंगसारख्या विविध माध्यमातून नवतंत्रज्ञान या क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं आहे. अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालय इमारतीत टी आर गिल्डा स्मृती ई लायब्ररीचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. कायद्याचा अभ्यास आणि संशोधनाला वेग देण्यासाठी उभारण्यात आलेल्या या अत्याधुनिक ई लायब्ररीमुळे वकील आणि कायदेविषयक अभ्यासकांना डिजिटल माध्यमातून अद्ययावत माहिती उपलब्ध होईल. या ई लायब्ररीमुळे कायदेशीर संदर्भ, निर्णय आणि लेख त्वरित उपलब्ध होतील. त्यामुळे वकिलांना खटल्याची तयारी करणं अधिक सोयीचं होईल. ही लायब्ररी कायदेविषयक व्यवसायात नवा पायंडा रचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वकिलांनी रोज वाचन करणं आणि ज्ञान अद्ययावत करणं गरजेचं असतं. वाचाल तर वाचवाल यानुसार अशिलाला मदत करण्यासाठी पारंपरिक वाचन पद्धतीबरोबरच ई लायब्ररीही नक्कीच उपयोगी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अतुल चांदूरकर, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या घ ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
फिडेमधल्या बुद्धिबळ विश्वचषकात आजचा दिवस भारतीय बुद्धिबळासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. अंतिम फेरीत स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन्ही स्पर्धक भारताचेच असल्यानं विजयी कोणीही झालं तरी चषक भारतच जिंकणार आहे. भारताचे अनुभवी बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात आज अंतिम लढत होईल. उपांत्य फेरीत दिव्या देशमुखनं चीनची ग्रँडमास्टर तान झंगई हिच्यावर मात केली, तर कोनेरू हम्पीनं चीनची ग्रँडमास्टर ली टिंगजिये हिचा पराभव केला. जेतेपद आणि उपविजेतेपद दोन्ही जिंकत बुद्धिबळाच्या पटावरचा मैलाचा दगड भारत आज गाठणार आहे. आणि आता हवामान. कोल्हापुरात धरण परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं राधानगरी धरणाचे चारही दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यातून सध्या पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग झालाय. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच स्वयंचलित द्वार क्रमांक तीन आणि सहा चे दरवाजे उघडलेत. धरणातून भोगावती नदीपात्रात चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. निम्न वर्धा प्रकल्पाचे पाच दरवाजे तीस सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. आर्वी तालुक्यातल्या उमरी प्रकल्प शंभर टक्के भरल्यानं सांडव्यावरून ओव्हरफ्लो सुरू झाला आहे. दहेगाव गोंडी लघु प्रकल्प शंभर टक्के भरला आहे. जालन्यामध्ये मंठा तालुक्यातल्या देवठाणा गावाजवळचा पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेला आहे. मुंबईसह विदर्भात सकाळपासूनच पाऊस सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात ठाणे, भिवंडी, कल्याण, शहापूर, मुरबाड येथे जोरदार पाऊस झाला. गडचिरोली जिल्ह्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्यानं भामरागड तालुक्यातील शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. हवामान खात्यानं इथे रेड अलर्ट जारी केला आहे. नागपुरातही सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. तिथे हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गोंदिया जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. तर भंडारा जिल्ह्यातल्या झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसीखुर्द धरणाचे तेहतीसपैकी एकवीस दरवाजे उघडण्यात आलेत. यातून दोन हजार तीनशे नव्वद क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बीड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे खरीपाच्या पिकांना मोठा दिलासा मिळालाय. काही भागात धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. मात्र जून आणि जुलै महिन्यात अपेक्षित पाऊस न झाल्यानं अजूनही मोठ्या पाणी प्रकल्पांमध्ये दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातही पावसाची संततधार कायम आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात जगबुडी नदी इशारा पातळीच्या वरून वाहत आहे. आज पालघर, पुणे घाट, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना उद्यापर्यंत चार ते साडेचार मीटरच्या उंच लाटा उसळण्याचा इशारा देण्यात आला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून राहणार उपस्थित.
पंतप्रधान आजपासून तामिळनाडूच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर चार हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं करणार उद्घाटन आणि पायाभरणी. जगातल्या सर्वाधिक कठीण युद्धांपैकी एक असलेल्या कारगिल युद्धात अपरिमित शौर्य गाजवत भारतीय सैन्यानं मिळवलेल्या विजयानिमित्त देशभरात साजरा होत आहे कारगिल विजय दिन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, अमित शहा यांच्यासह सर्व सैन्यदल प्रमुख यांनी वाहिली हुतात्मा जवानांना आदरांजली. भारताचं सार्वभौमत्व, अखंडतेला धोका निर्माण करणाऱ्या दुष्ट शक्तींना भारत प्रत्येक वेळी सडेतोड उत्तर देईल, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी. भारत ब्रिटन दरम्यानचा करार दोन्ही देशांचे आणि कामगारांचे हितसंबंध जपत अनेक नव्या संधी खुल्या करणारा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कारकीर्द जागतिक नेते म्हणून त्यांची लोकप्रियता आणि त्यांच्यावरचा विश्वास अधोरेखित करणारी, पियुष गोयल यांनी पंतप्रधानांच्या नेतृत्वाचं केलं कौतुक. न्यायदानात नवतंत्रज्ञानाचा वापर ही व्यवस्था अधिक वेगवान आणि सक्षम करणारा ठरेल, अमरावती इथल्या कार्यक्रमात सरन्यायाधीशांनी व्यक्त केली अपेक्षा. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत आजचा दिवस भारतीय बुद्धिबळासाठी ऐतिहासिक. अंतिम फेरीत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या भारतीय आमनेसामने. आणि राज्यात बहुतेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी. पालघर, पुणे, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.